सुमारे 25 वर्षापूर्वी SSCच्या परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वास मिळावा म्हणून SSC सराव परीक्षेचा शुभारंभ केला. त्या कालखंडामध्ये माझे सहकारी आनंद सुतार हे माझ्याबरोबर काम करत होते. नंतर त्यांना मी त्या विभागाचा प्रमुखच बनवून टाकला. आजवर 1.5 लाख विद्यार्थ्यांना या सराव परीक्षेमध्ये 25 वर्षात सहभाग घेतला. यावर्षी सुमारे 9,900 विद्यार्थी सहभाग घेत आहेत. एकूण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतोय, त्यांच्यामध्ये भीती नाहीशी होते आणि भविष्यकाळामध्ये आत्मविश्वास असणं हे ज्ञान घेण्याचा करता पहिले बॅकग्राऊंड तयार झाला असं मी समजतो. एकूणच सर्वांचं आपलं सहकार्य मिळते आहे. माझे सर्व सामाजिक जीवनामधले सर्व सहकारी, विविध राजकीय पक्षामध्ये असलेले लोक, तुम्ही विविध print media, electronic media, social मीडियाचे तुम्ही प्रतिनिधी, आज ही जबाबदारी SanjeevNaik, sandeepnaik, sagarnaik आणि आनंद सुतार हे चौघेजणी त्या ठिकाणी पार पाडत आहेत आणि त्याचा नवी मुंबईच्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे फायदा होतोय आणि भविष्यकाळात होईल असा माझा विश्वास आहे. हे बघा, बाब असे की मी मगाशी सांगितले की आम्ही ज्याला परीक्षेला सातवीला ज्याला मी गेलो त्याला इथून बस दुसऱ्या दिवशी नक्की येईल याची गॅरंटी नव्हती. MH हायस्कूलच्या शाळेमध्ये आमची राहण्याची व्यवस्था झाली होती आणि न्यू इंग्लिश स्कूलला आमचं परीक्षेत सेंटर होतं. सातवीचं मी बोलतोय, कोण बाजूला बसलंय कोण पुढे काही समजत नव्हतं. ठाणे जिल्ह्याचं शहर, तालुक्याचं शहर, त्या शहराचं सुद्धा महात्म्य त्याला सगळ्या लोकांना माहीत पडत नव्हतं आणि अशा प्रकारच्या तणावामध्ये विद्यार्थी परीक्षा देत असत.
पाठ केलेलं किंवा घेतलेलं ज्ञान सुद्धा त्यावेळेला विसरून जाण्याची परिस्थिती निर्माण व्हायची. अशा परिस्थितीमध्ये आजचे हे विद्यार्थी भाग्यवान आहेत. त्यांच्याकरता आम्ही त्यांच्या कुटुंबातल्याच एक घटक म्हणून आम्ही आत्मविश्वासाने त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं की आग्रह धरा, निग्रह करा, परंतु दुराग्रह करायचा नाही. दुर्दैवानं जर का एखाद्या विषयात अपयश आलं तर त्या ठिकाणी ते एका वर्षाचं परीक्षेचं अपयश म्हणजे जीवनाचं अपयश नाही. आणि मी तरुणांना विद्यार्थ्यांना सांगितलेलं की तुम्ही जगातल्या मोठ्या मोठ्या पॉलिटिकल आणि ज्याने अचिव्हमेंट केले अशा लोकांचा तुम्ही अभ्यास केलात तर ते कुठल्या ना कुठल्या प्रायमरी, सेकंडरी, कॉलेज जीवनामध्ये कधी ना कधी नापास झाले. म्हणजे याचा अर्थ तुम्ही नापास व्हा असा माझा तुम्हाला काही म्हणजे संदेश नाही, परंतु तुम्ही त्याविषयी अदरवाईज मनाला लावून न घेता काही काही विद्यार्थी आत्महत्येसाठी म्हणजे प्रवृत्त होतात, तर ते त्यांनी करू नये. आणि त्याच्या आईवडिलांनी सुद्धा मुलांकडून यशाची अपेक्षा करावी, परंतु कुठे मरणाचे जीव घेण्या स्पर्धेमध्ये त्यांनी यश मिळवावं आणि जर नाही यश मिळालं तर त्यांना दूषण देण्याचं आईवडिलांनी सुद्धा ते काम करू नये, अशा प्रकारची भूमिका मी सांगितली.
विरोधकांचा प्रत्येकाचं कार्य आहे, ते त्यांचं कार्य करतील. आम्ही आमचं कार्य सातत्यानं लावून आहोत. आम्ही तो स्टेशनचं उद्घाटन व्हावं या संदर्भातलं पत्र माननीय पंतप्रधानांपासून, माननीय रेल्वे मंत्र्यांपासून, DRM, GM, माननीय या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जे संबंधित लोक आहेत त्या सर्वांना दिलेलं आहे. काही गोष्टींची उपलब्धता नाही अशा प्रकारची माहिती आम्हाला मिळाली होती आणि त्या अनुषंगानं हे कुठेतरी मुद्दामून अडकवलेलं आहे असा जो आरोप आहे हे मी मानत नाही. लवकरच याचं उद्घाटन होईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि आम्ही त्याच्याच प्रतीक्षेमध्ये आहोत. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर याचं उद्घाटन होईल. विविध प्रकारचे पुरस्कार आहेत, लॅपटॉपच्या माध्यमातून, पामटॉपच्या माध्यमातून. या ठिकाणी आम्ही त्या विद्यार्थ्यांना एक बारकोड देऊन काही जे विशेष अशा परीक्षांचे पत्रक जे आहे, परीक्षाचं पेपर आहे, त्याचं आम्ही संकलन करून त्या विद्यार्थ्यांच्या माहितीकरता उपलब्ध करून दिलं आहे. त्याच्यामुळे आमचं विशेष असं कार्य या ठिकाणी हेच आहे की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेला बसावं आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी निश्चितपणे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आम्ही काहीतरी काय विशेष करतो असं नाही, तर ही गरज आहे. मला वाटतं हाच आमचा उद्याचा इतिहास आहे, उद्याचं भविष्य आहे आणि मला असं वाटते की ते जर मजबूत झालं तर शहर मजबूत होईल. ज्या ठिकाणी लहान खालच्या स्तरापासून म्हणजे दहावीचा विद्यार्थी जर यशस्वी झाला तर पुढे तो सायंटिस्ट होईल किंवा काहीतरी यश प्राप्त करेल, एवढंच आमचा उद्देश नाही, तर त्याला आत्मविश्वास देणं आहे. अनेक विद्यार्थी स्वतःचा जीव गमावतात याच्यामध्ये आणि ते होता कामा नये, हा प्रयत्न या सराव परीक्षेचा आहे. आणि मला असं वाटतं की ते यश भविष्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अजून अधिक वाढवण्यासाठी आम्ही सर्व सहकारी जोमानं काम करत आहोत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आवश्यक असं सहकार्य निश्चितपणे आम्ही अपेक्षित करतो.
DishaNewsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.